अजनाळे येथे फळबाग लागवड योजनेची प्रकरण करण्यासाठी कृषी सहाय्यकाकडून आर्थिक लूट. शेती, शेतकरी आणि कृषी विभाग यांच्यातील दुवा म्हणून प्रत्येक गावात कृषी विभाग यांच्याकडून कृषी सहाय्यक कार्यरत असतात. त्यांच्याचमार्फत अनेक योजना शेतकरी, ग्रामस्थ यांना कळवल्या जातात. परंतु कृषी सहाय्यक फळबाग लागवड योजनेतील गावातील शेतकऱ्यांची कामे मार्गी लावण्यासाठी आर्थिक लूट करत असल्यामुळे शेतकरी वर्गामधून अशा कृषी सहाय्यकाची उचलबांगडी करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. अजनाळे, तालुका सांगोला येथे कृषी सहाय्यक म्हणून विवेक पाटील यांची कृषी विभाग यांच्याकडून कायमस्वरूपी नियुक्ती करण्यात आली आहे. परंतु हे कृषी सहाय्यक महाशय गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून बेपत्ता असल्यामुळे शेतकऱ्यांची अनेक कामे खोळंबली आहेत. या कृषी सहाय्यक महाशयांनी फळबाग लागवड योजनेच्या यांत्रिकीकरण लाभार्थ्यांकडून प्रत्येकी 1000 ते 2000 रुपये घेऊन फळबाग लागवड योजनेची कामे शेतकऱ्यांची न मार्गी लागल्यामुळे शेतकरी वर्गामधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. या कृषी सहाय्यक महाशयांनी गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून फळबाग लागवड योजनेची प्रकरणे अपूर्ण ठेवल्यामुळे शेतकऱ्यांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. कृषी विभाग यांच्याकडून शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजना दिल्या जातात, परंतु या योजना मार्गी लावण्यासाठी शेतकऱ्यांना वेठीस धरून पैशांची मागणी करत असल्यामुळे या कृषी सहाय्यक महाशयांना पैसे दिले तरच काम होत असल्यामुळे शेतकरी न इलाजाने पैसे देत आहेत. कृषी सहाय्यक यांनी शेतकऱ्यांना विविध योजनांची माहिती देणे गरजेचे असताना हे कृषी सहाय्यक गावातील ठराविक शेतकऱ्यांना हाताशी धरून हम करो सो कायदा याप्रमाणे वागत आहेत. तरी तालुका कृषी अधिकारी अथवा अशा कृषी सहाय्यकांवर वचक ठेवून अजनाळे गावात होत असलेली आर्थिक लूट थांबवावी अशी मागणी गावातील शेतकऱ्यांमधून जोर धरू लागली आहे. विशेषतः CBS न्यूजशी बोलताना प्रगतशील बागायतदार शिवाजी धोंडीबा एलपले म्हणाले की, अजनाळे गावामध्ये कार्यरत असलेले कृषी सहाय्यक गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून बेपत्ता होते. या काळामध्ये गावातील अंदाजे 150 शेतकऱ्यांची फळबाग लागवड योजनेची प्रकरणे अपूर्ण आहेत. पाटील यांनी हे प्रकरण करण्यासाठी शेतकऱ्यांकडून आर्थिक स्वरूपात मलिदा गोळा केला आहे, परंतु त्यांनी फळबाग लागवड योजनेची प्रकरणे पूर्ण न करता अर्ध्यावरती सोडून 2 ते 3 महिन्यापासून गावामध्ये फिरकलेच नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना विविध अडचणींना सामोरे जावं लागत आहे.